साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, सोयाबीनचा भाव अर्जेंटिनात ठरतो, तेलाचा भाव मलेशियात ठरतो. Demand and supply, shortage किती आहे, सरप्लस किती आहे, याच्यावर मार्केट निश्चित होतं. आज काय स्थिती आहे? थोडंसं साखरेला आता एक्सपोर्टमध्ये किंमत आहे, कारण ब्राझीलमध्ये नापिकी झाली. नाही तर दरवर्षी कशी स्थिती होती? साखर सरप्लस, मका सरप्लस, गहू सरप्लस, तांदूळ सरप्लस. पंजाब हरियाणामध्ये रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर तांदूळ आणि गहू ताडपत्र्या टाकून आपण ठेवले. म्हणजे आपली समस्या होती फूड ग्रेन, अन्नधान्य सरप्लस. सरकारने पॉलिसी आणली. आता तांदूळापासून इथेनॉल तयार होतं, गव्हापासून होतं, मक्यापासून होतं, बांबूपासून होतं, राईस स्ट्रॉ, बगास, सोयाबीनचं कुटार, ज्वारीची फळं याच्यापासून होतं. नुमालीगड म्हणून आसाममध्ये जागा आहे, तिकडे बांबू आहे, बांबूपासून इथेनॉल तयार होतं. आणि आता एवढंच नाही तर बबनरावांना माझी विनंती आहे, इथेनॉलवर थांबू नका. आता सरकारने नवीन धोरण स्वीकारलं आहे की आपला शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही, हा ऊर्जादाता झाला, वीज तयार झाली, इंधनदाता झाला, इथेनॉल तयार झालं. आता 8 प्रकल्प मी स्वतः सुरू केले पंजाब हरियाणात, की हे जे परली राईस स्ट्रॉ जाळायचे त्याच्यापासून डांबर तयार होते, बिटुमिन. बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून बायोमास वाढवायचा आणि बायोमास बायोडायजेस्टरमध्ये टाकून CNG, LNG तयार करायचं, डांबर तयार करायचं, ही योजना सुरू झाली. आणि एवढंच नाही तर केवळ इथं डांबरदाता नाही तर शेतकरी आता हवाई इंधनदाता झाला. स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीपर्यंत मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन आणलं, यशस्वी चाचणी झाली. टाटाने एअर एशियाचं विमान 100% शेतकऱ्यांनी तयार केलेलं आहे इंधनावर, ते विमानाची ट्रायल यशस्वी झाली. त्यामुळे आता तो दिवस दूर नाही आहे की शेतकरी आता विमानाचं हवाई इंधन तयार करतो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही जी धोरणं बदलली, कशामुळे बदलली? आज तुमच्या भागात मला माहिती नाही तुम्ही ड्रोननी स्प्रेइंग करता की नाही करता. एक अमेरिकेतला सायंटिस्ट माझ्याकडे आला, त्याने मला सांगितलं की मी नॅनो युरिया आणि नॅनो मिश्रखत तयार केलेला आहे. मी त्याचे रिपोर्ट्स पाहिले. भारतीय मुलगा होता, मोदीजींना पत्र लिहिलं, त्याला पाठवलं. आज इफको आणि RCF nano urea तयार करताय. मला यावर्षी 88 टन ऊस झाला एकरात, आमच्याकडे 40च्या वरती होतच नव्हता. पण यावेळी मी ड्रोनमधून स्प्रेइंग केलं जर आपण पिकाला युरिया आणि मिश्र खत फेकलं हाताने तर 75% वेस्ट होतं आणि 25% पिकाला मिळतं. पण जर आपण नॅनो युरिया आणि मिश्र खत जर ड्रोनमधून स्प्रे केलं तर 75% पिकांना मिळतं आणि 25% वेस्ट होतं. म्हणजे एकरी 8 पोते खत वापरायच्या ऐवजी 4 बॉटलमध्ये काम होतं, 4 बॉटलमध्ये.